Gen Z versus सरकार, आज सकाळपासूनच सोशल मीडियावरून नेपाळ पेटलंय. याचं कारण पण काहीसं तसंच आहे. काही दिवसांपूर्वी नेपाळमध्ये अचानक सरकारने Facebook, Instagram, YouTube, WhatsApp, Twitter, Reddit अशा सव्वीस सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घातली, ज्यामुळे नेपाळमधील सगळ्या जेनझीजचा राग भडकलाय आणि ते सरकार विरोधात रस्त्यावर उतरून निदर्शने करतायत. अगदी काहींनी तर संसदेत घुसायचा सुद्धा प्रयत्न केला, ज्यामुळे पोलिसांना अश्रुधूर, पाण्याचा मारा आणि हवेत गोळीबार करावा लागला. इतकंच नाही तर वातावरण जास्तच तापल्यामुळे हाताबाहेर गेल्याने राजधानी काठमांडूमध्ये कर्फ्यू लागू करण्यात आलाय आणि फोन, इंटरनेट सेवा सुद्धा बंद करण्यात आल्या. पण सरकारने बंदी का घातली असावी? यावर सरकारचं म्हणणं आहे की या ऍप्सच्या कंपन्यांनी नेपाळमध्ये कार्यालय सुरू करून, नोंदणी करून तक्रारी ऐकणं सुरू करावं, तेव्हाच बंदी हटवली जाईल. मात्र काही ऍप्स जसं टिकटॉक, व्हायबर यांनी नियम पाळल्यामुळे त्यांच्यावर बंदी घालण्यात आली नाहीये, ते सुरूच आहेत आणि बाकी ऍप्सनी सहकार्य केलं नाही म्हणून ही कारवाई करण्यात आली. पण जेनझीचं असं म्हणणं आहे की ही बंदी म्हणजे आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला आहे. नेपाळमध्ये सध्या केवळ ऍप्स नाहीत तर लोकशाहीवरही मोठं संकट आलंय असं अनेकांचं म्हणणं आहे. पण हे सगळं प्रकरण पाहता पुढे याचा भारतावर काय परिणाम होतो हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे.